नमस्कार सर्वांना, मी मोहिनी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन अशा ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे dikshu's family vlog and kitchen. तर मला ना अंजुमताईंची कमेंट आली होती की एक मिठाईची रेसिपी शेअर करा म्हणून. तर त्यांच्यासाठी आज मी एक छान आणि अशी सोपी रेस रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी दहा मिनिटात तयार होते ब्रेड आणि दुधापासून. तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
तर कढईमध्ये आपल्याला एक कप दूध टाकायचं आहे. हे मी फुल फॅट घेतलेलं आहे दूध, म्हशीचं दूध असतं ते घेतलं एक कप. आपल्याला ना दीड कप दूध लागणार आहे, पण आपण एक कप दूध टाकलं आहे. ते छान असं मिक्स करून घेऊया आणि त्याला एक उकळी आणून घेऊया. आणि उकळी आल्यानंतर परत आपण पाच मिनटं त्याला मीडियम गॅसवर आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. तिकडे दूध गरम होतं आहे तोपर्यंत आपण एक कप कॉ एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं जे आपण अर्धा कप शिल्लक राहिलेलं दूध होतं त्यामधलं थोडं थोडं दूध घालून आपल्याला एक छान अशी याची पेस्ट तयार करायची आहे. ती पेस्ट बनव बनवून झालेली आहे. आता मग मी ह्या साखरे साखर टाकते दुधामध्ये. तर मी चार च चार स्पून टेबल स्पून साखर टाकलेली आहे, चार मोठे चमचे. अशा पद्धतीने मस्त असं ते मिक्स करून घेऊया. आणि साईडला जे लागलेलं जे आपली साई असते ते पण आपण काढून घ्यायची आणि छान मिक्स करायची. आता ह्या गरम झालेल्या दुधामध्ये आपल्याला ही जी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपण बनवलेली होती ते टाकून घ्यायची आणि ती पण छान अशी मिक्स करून घ्यायची. आपल्याला हे दूध बनवायचं आहे, म्हणजे रसमलाईचं जे दूध असतं ते बनवायचं आहे. तर केसर असेल तुमच्याकडं तर तुम्ही ते टाकू शकता. मी येलो फूड कलर टाकला आहे थोडासा, तर चिमूटभर येलो फूड कलर टाकला आणि ते पण छान असं मिक्स करून घेतलं. छान असं दाटसर असं दूध होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे. दूध शिजवून झालं आहे, आता त्याच्यामध्ये मी विलायची पावडर टाकली आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच थिकनेसवर आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. नंतर हे आणखीन थोडं थंड झाल्यावर दूध घट्ट होईल. आता हे दूध मी थंड होण्यासाठी साईडला ठेवून देते. तर आता मी किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू श देऊ शकता. तर आता मी काय केलं, नंतर एका छोट्याशा वाटीमध्ये जे आपले दहा रुपयाची जी मिल्क पावडर असते ती टाकली आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध मिक्स करून याची पण आपण पेस्ट तयार करून घेतली. जसं आपण रबडी करून घेतो त्या पद्धतीनं आपल्याला ह्याची पेस्ट तयार करायची. आणि आता ते साईडला ठेवलं आणि नंतर मग मी ब्रेडचे जे आहेत ते साईडचे कडा काढून घेते. तर तुम्हाला ज्या पद्धतीनं सोप्या वाटतं त्या पद्धतीनं तुम्ही ह्या ब्रेडच्या कडा काढू शकता. मी दोन्ही पद्धतीनं तुम्हाला दाखवलेत. पण काय होतं, सुरीनं काढल्यानंतर ना वेस्ट आपले वेस्टेज जे आहे ते जास्त होतं, त्याच्यामुळे शक्यतो कात्रीनं कात्री जर असेल तर कात्रीनं कापलेलं जास्त वेस्ट होत नाही आहे. तर मी दोन्ही पद्धतीनं तुम्हाला करून दाखवले. मी दहा ब्रेड घेतले होते, तर त्या दहा दहा ब्रेडमध्ये माझे सहा रसमलाई तयार झालेल्या होत्या. तर मी दहा ब्रेडचे तुकडे घेतलेत आणि त्या सगळ्याचे मी अशा साईड जे आहेत कडा ते काढून घेते. आणि हे जे कडा आहेत ना ते थोडेसे सुकवून तुम्ही ह्याचं ब्रेड क्रम्स पण करून ठेवू शकता, ते आपल्या नंतरच्या रेसिपीमध्ये कामाला येईल. तर बघा असे आता मी एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने रसमलाईचा जो आकार असतो तो देऊन घेतलेला आहे. किती छान बघा असे मस्त असे गो म्हणजे त्याचे रसमलाई तयार झालेली आहे आपली ब ब्रेडची. तर हे छान असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता थोडंसं घासलं ना थोडंसं त्याला खाली तर हे लगेचच निघून जाते. तर ह्याचे माझे दहा ब्रेड घेतले होते ना, त्याच्या प त्याचे मग मी हे बनवते. तर अशा पद्धतीने हे सगळे मी जे आहेत ते ब्रेडचे जे स्लाईस आहेत ते करून घेते. आता इकडे जी आपली रबडी तयार झालेली होती तर ते काय करणार आपण ब्रेडवरती अशा पद्धतीने लावून घेणार. ह्याच्यामध्ये काय होणार, ह्याच्यामुळे की आपला ब्रेड जो आहे तो आणखीन सॉफ्ट होणार आणि खायला एकदम चविष्ट लागणार. तर अशा पद्धतीने मी एक चमचा जो आहे तो भरून त्याच्यामध्ये टाकला आणि नंतर दुसऱ्या जी स्लाईस आहे ब्रेडची ती त्याच्यावर टाकली आणि अशा पद्धतीने ज्याच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून घेतल्या. लक्षात ठेवा आपल्याला ह्याच्या कड्या बंद करून घ्यायच्यात, नाहीतर मग ते ना फो हे होईन आपले सगळे फुटलं जाईन, ते स मिश्रण जे आपण रबडीचं केलेलं ते सगळं वेस्ट जाईन, खाली सोळा सांडेन. तर अशा पद्धतीनं एक एक म्हणजे अर्धा एक चमचा तुम्हाला जितपत हे लागन तसं टाकून घ्यायचं आणि सगळीकडे टा हे करायचं, फिरवून घ्यायची आपली जी रबडी आहे ती. आणि नंतर परत आणखीन एकदा असंच पॅक करून घ्यायचं. बघू शकता जर पॅक जर होत नसेल ना, तेच म्हणून म्हटलं की कडेपर्यंत आपल्याला हे मिश्रण लावून द्यायचं, त्याच्यामुळे जे आपले हे रसमलाई जे आहे ना ते एकदम पॅक होऊन जाते. अशा पद्धतीने मी सगळ्या पॅक करून घेतल्या. चला आता मग आपण सर्व करूया. तर मी एका ह्याच्यामध्ये सर्विंग ट्रेमध्ये घेतलं मग आणि नंतर मस्त असे रसमलाई लावून घेतलेत, ब्रेडचे स्लाइस केलेले आहेत जे त्याच्यामध्ये रबडी भरलेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, एकदम टेस्टी लागतात. अजिबात तुम्ही ओरिजिनल रसमलाई खायची विसरून जाल, इतकी छान आणि दहा मिनिटात तयार होते, अजिबात वेळसुद्धा लागत नाही. तर त्याच्यामध्ये जे आपण दूध बनवून के बनवलेलं होतं तर ते मी सर्व दूध त्याच्यामध्ये टाकून घेतलं बघा अशा पद्धतीने. आणि नंतर जिथे थोडं थोडं राहिलं आहे मला असं वाटलं तर त्याच्यामध्ये पण मी सगळं दूध टाकून घेतलं. आणि शेवटी गार्निशिंग, तर त्याच्यासाठी काजू, बदाम आणि पिस्ता याचे काप करून घेतलेत आणि ते सगळीवर सगळीकडे असे भुरभुरून घेतलेत मस्त असे. तर बघा किती छान आणि मस्त दिसते. आता हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पाहुण्यांना लगेचच डेझर्टमध्ये देऊ शकता. किती छान झाले. आणि पाहुणे मी तुम्हाला शंभर टक्के सांगते की कौतुक केल्याशिवाय तुमचं अजिबात राहणार नाहीत. किती छान बघा झाली, दिसायला किती छान दिसते. तुम्हाला मी एक कट करून दाखवते, एकदम सहज कट होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हेही मला नक्की कमेंट करून सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.